विधवा महिलेचे आमरण उपोषण सुरू, 15 ऑगस्टला करणार आत्मदहन. दिग्रस पंचायत समितीसमोर आंदोलन. डोळंबा येथील प्रकरण. दिग्रस पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या डोळंबा येथील एका विधवा महिलेला संबंधित व्यक्ती जागेचा ताबा देत नसल्याने दिग्रस पंचायत समितीसमोर उपोषण मंडप उभारून सोमवार 11 ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केले असून 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी सकाळी 7 वाजता आत्मदहन करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. डोळंबा येथील विधवा महिला सुवर्णा परवीन जाधव यांच्या मालकीची व ग्रामपंचायत रेकॉर्डला नावाने नोंद असलेली मालमत्ता क्रमांक 525, क्षेत्रफळ 840 चौरस फूट अशा वर्णनाची खाली जागा सदर महिलेचे नावे असून सदर जागेवर शासनाचे घरकुल मंजूर झालेले असून सदर जागेवर घरकुलाचे बांधकाम करावयाचे आहे. संबंधित गैरअर्जदार शिवाजी विजयसिंग देशमुख सूर्यवंशी, राहणार डोळंबा, हा मागील 4 ते 6 महिन्यापासून जागेवर गुराचे शेण टाकून उखंडा टाकलेला आहे. तसेच टिनाचे कच्चे छोटे शेडसुद्धा उभे केलेले आहे. याबाबत ग्रामपंचायत कार्यालय डोळंबा, गट विकास अधिकारी दिग्रस, भूमी अभिलेख कार्यालय दिग्रस, पोलीस स्टेशन आर्णी व पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ यांच्याकडे दोन वेळा लेखी तक्रार महिलेने दिलेली असून सदर अर्जावर आज पावेतो कोणतीही कारवाई झालेली नाही. गैरअर्जदाराने केलेले अतिक्रमण कायम असल्याचे निवेदनात नमूद आहे. ते अतिक्रमण हटवून ताबा द्यावा अशी मागणी विधवा महिला सुवर्णा जाधव यांनी केली आहे. आज आमरण उपोषणाचा दुसरा दिवस असून तहसीलदार मयूर राऊत व पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी भेट देऊन समस्या जाणून घेतली. या संदर्भात संबंधित व्यक्तीला बोलावून विचारणा करून न्याय देण्याचा प्रयत्न करू असे तहसीलदार मयूर राऊत यांनी आश्वासन दिले. आमरण उपोषणकर्त्याला न्याय द्यावा अशी मागणी माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे, भीमराव खरोडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष राहुल देशपांडे यांनी केली आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.